अभेद्य आणि अजिंक्य मानला जाणारा सिद्दीचा मुरुडजवळचा जंजिरा किल्ला. पण याच जंजिऱ्याला भिडला होता शिवरायांचा एक कोळी वीर. जंजिऱ्याच्या दहशतीला कोलणाऱ्या त्याच्या त्या जीवघेण्या धाडसाचे शिवरायांनी केले होते जगावेगळे कौतुक, दिले होते एक आगळे वेगळे बक्षीस. स्वराज्यासाठी प्राणपणाला लावणारा एक सोनकोळी वीर आणि प्रसन्न झालेल्या शिवछत्रपतींचे त्याच्या धाडसाला भरभरून इनाम देणे याची ही इतिहासाच्या पानात दडलेली विलक्षण रोमांचक हकीकत, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवकाळामध्ये कोकणातील सिद्धी सत्ताधाऱ्यांच्या ताब्यात असलेला अभेद्य असा जंजिरा किल्ला हल्ला करून जिंकण्यासाठी कोळी समाजातील एका वीराने एक अद्भुत आणि अफाट असे धाडस केले होते. पण त्यांचा हा पराक्रम मात्र अजूनही अपरिचितच राहिलेला आहे. अत्यंत दुर्लक्षित राहिलेला असा हा इतिहास आहे शिवरायांना न कळवता केल्या गेलेल्या एका मोहिमेचा, या मोहिमेच्या नियोजनाचा, सिद्दीच्या अभेद्य जंजिऱ्याला शिड्या लावणाऱ्या कोळी वीराचा आणि त्या कोळी वीराच्या अफाट धाडसाच्या शिवछत्रपतींनी केलेल्या दिलखुलास कौतुकाचा. घरास जैसा उंदीर तैसा आपल्या राज्यास सिद्धी आहे हे वाक्य ज्या सिद्धीबद्दल शिवरायांनी उच्चारले होते त्या सिद्ध्याचा जीव होता मुरुडजवळच्या जंजिरे मेहरूब उर्फ जंजिरा किल्ल्यामध्ये. अत्यंत बळकट आणि अभेद्य असा हा किल्ला होता सिद्ध्यांचे मुख्य ठाणे आणि सत्ता केंद्र. भर समुद्रातील हा जलदुर्ग, त्यावरील तोफखाना, सिद्ध्यांचे बलाढ्य आरमार आणि कट्टर लढवय्ये असलेल्या सिद्धी सैन्याच्या बळावर मुरुडजवळच्या दंडाराजपुरीचे म्हणजेच जंजिऱ्याचे सिद्धी कुणालाच जुमानत नसत. या सिद्धीविरुद्ध अनेक मोहिमा करून शिवरायांनी त्याच्या ताब्यात असलेला कोकण किनाऱ्यावरील सर्व मुलूक किल्ल्यांच्या सह जिंकून घेऊन सिद्दीला त्याच्या जंजिरा किल्ल्यापुरतेच मर्यादित केले होते. पण जंजिरा किल्ला काही शिवरायांच्या हाती येत नव्हता. जितके शूर तितकेच क्रूर असलेल्या सिद्दीच्या जंजिऱ्याच्या जवळपास फिरकायचा विचार देखील कुणी करू नये असा कडेकोट बंदोबस्त सिद्दीने जंजिऱ्याचा ठेवला होता. अशा या परिस्थितीत त्याच काळात खुद्द शिवछत्रपतींच्या कारकिर्दीत एका स्वराज्यवीराने या जंजिरा किल्ल्याच्या थेट तटालाच शिड्या लावल्या होत्या. हे स्वराज्यवीर होते लाय पाटील कोळी. कोण व कुठले होते हे लाय पाटील? त्या जबरदस्त धाडसी हल्ल्याचे नियोजन कुणी केले होते? केव्हा आणि कसा घडला तो सर्व प्रसंग आणि बक्षीसच नको म्हणणाऱ्या लाय पाटलांना शिवरायांनी कोणते विलक्षण बक्षीस आणि ते का दिले, अशा अनेक प्रश्नांच्या उत्तरासह आणि नेहमीप्रमाणेच पुराव्यासह लाय पाटील आणि त्यांच्या सोबतच्या कोळीवीरांची ती अद्वितीय शौर्यगाथा या भागात सादर होत आहे.
जंजिऱ्याच्या सिद्धीला पुरता आवळण्यासाठी शिवरायांनी थेट जंजिरा किल्ल्याच्या जवळच भर समुद्रातील एका बेटावर पद्मदुर्ग हा नवीनच किल्ला बांधला. शिवरायांनी मारलेली ही पाचर अगदी अचूक जागी बसली होती. पद्मदुर्ग वसवून राजपुरीच्या म्हणजे सिद्ध्याच्या जंजिऱ्याच्या उरावर दुसरी राजपुरी केली आहे, हे खुद्द शिवछत्रपतींचेच त्यांच्या पत्रातील वाक्य अत्यंत बोलके आहे. सिद्दीचा जंजिरा आता शिवस्वराज्याच्या जलदुर्ग पद्मदुर्गाच्या अगदी टप्प्यात आला होता. या पद्मदुर्गामुळेच सिद्दीच्या जंजिऱ्यावर खुल्या समुद्रातून केव्हाही आक्रमण करणे आता मराठ्यांना शक्य झाले होते. पद्मदुर्गाच्या आधाराने जंजिरा काबीज करण्याचा जो अविश्वसनीय वाटणारा अतर्क्य असा प्रयत्न केला गेला, त्या मोहिमेतूनच लायपाटलांनी केलेल्या अफलातून धाडसाचा इतिहास आपल्या समोर साकार होतो. आता हाच इतिहास सविस्तरपणे जाणून घेऊयात. सिद्ध्यांचा जंजिरा काबीज करण्याच्या आणि ते नाहीच जमले तर थेट जंजिराच उडवून देण्याच्या या मोहिमेचे नियोजन केले होते स्वराज्याचे महापराक्रमी पेशवे मोरोपंत पिंगळे यांनी. ते देखील शिवरायांना सर्व तपशील न सांगता. सिद्दीचा तो जंजिरा म्हणजे शिवरायांच्या मनातील सल, स्वराज्याच्या पायात खोलवर घुसलेला जुनाट आणि विषारी असा काटा. शिवरायांचे मनोगत जाणणाऱ्या मोरोपंतांनी म्हणूनच परस्परच ही कामगिरी करून दाखवून शिवरायांची शाबासकी मिळवावी या हेतूने सिद्ध्याच्या जंजिऱ्यावर हल्ला करण्याचा निश्चय केला. सोळाशे शहात्तर सालचे जून, जुलै आणि ऑगस्ट हे भर पावसाळ्याचे तीन महिने संपताच मोरोपंत दहा हजार सैन्यासह मुरुड भागाकडे निघाले. मोरोपंत जंजिऱ्याच्या मोहिमेवर निघाले आहेत हे शिवरायांना अर्थातच माहिती होते, पण जंजिरा किल्ला घेण्यासाठी आपण काय करणार आहोत ते मात्र मोरोपंतांनी अगदी गुप्तच ठेवले होते आणि ते अगदी योग्यच होते. तसेच यावेळी मोरोपंतांनी दंडा राजपुरी म्हणजेच सिद्दीच्या जंजिरा किल्ल्यासह हा संपूर्ण भाग जिंकल्याशिवाय शिवरायांना तोंडच न दाखवण्याची प्रतिज्ञा केली होती. यावेळी जंजिरा किल्ल्यावर सिद्दीचे मुख्य सैन्य होतेच, किल्ल्याचा बंदोबस्त कडक होताच, पण त्याचबरोबर मोरोपंतांच्या या आक्रमणाची बातमी कळताच मुंबई बंदरापाशी असलेला सिद्ध्यांचा एक सेनानी सिद्दी कासम त्याच्याबरोबरचे चार पाचशे सैनिक घेऊन तातडीने जंजिरा किल्ल्याच्या रक्षणासाठी किल्ल्याकडे धावून आला. ही होती सोळाशे शहात्तर सालच्या ऑगस्ट महिन्याची अखेर. मराठ्यांच्या दहा हजार सैन्याच्या मुरुडच्या किनाऱ्यावरून होणाऱ्या हल्ल्याला तोंड देण्याची जय्यत तयारी जंजिऱ्यावरील सिद्दीने केलीच होती. सिद्दीचे लक्ष इकडे किनाऱ्याकडे वळवून मोरोपंतांनी तिकडे एका विलक्षण वेगळ्या आणि धाडशी अशा हल्ल्याची तयारी चालू केली. या हल्ल्याच्या मुख्य कळीच्या सर्वात महत्त्वाच्या आणि सर्वात आधी करायच्या अतर्क्य अशा कामगिरीसाठी मोरोपंतांनी पाचारण केले ते लाय पाटील कोळी यांना. कोण होते हे लाय पाटील कोळी?
हे लाय पाटील चौलजवळच्या कोळीवाड्याचे कोळी समाजाचे पाटील होते. त्यांच्या कोळी समाजातील धाडसी आणि स्वराज्यनिष्ठ अशा कोळी वीरांसह ते शिवरायांनी बांधलेल्या पद्मदुर्ग किल्ल्यावरती स्वराज्य सेवा करीत होते. त्यांची ती तुकडी स्वराज्याच्या आरमारी मोहिमांमध्ये स्वाऱ्या शिकाऱ्या करीत होती. मोरोपंतांनी बोलावणे धाडताच लाय पाटील त्यांच्या सहकाऱ्यांच्या सह मोरोपंतांच्याकडे आले. मोरोपंतांनी थेट मुद्द्यालाच हात घातला आणि ते म्हणाले, तुम्ही चाकर श्री छत्रपतींचे म्हणजे शिवछत्रपतींचे, सरकारची चाकरी निकडीची पडली तर कराल की नाही? यावर लाय पाटील म्हणाले, जी आज्ञा ते प्रमाण, म्हणजे आपण जी आज्ञा कराल ती पार पाडू. मग मोरोपंतांनी लाय पाटलांना जवळ बसवून त्यांच्या मनात जे काही होते ते सांगितले. मोरोपंत म्हणाले, जंजिऱ्या यासी म्हणजे सिद्ध्याच्या जंजिरा किल्ल्याला सिड्या लावून मात्र द्याव्यात. आम्ही हजार बाराशे धारकरी तयार केले आहेत, सिड्या मात्र तुम्ही लावून द्याव्यात. जंजिरा घेऊन श्री छत्रपतींच्या पर्यंत नावकीर्ती होईल. लाय पाटलांनी याला होकार दिला. पण हे काम फारच धोकादायक आणि अत्यंत अवघड असे होते. एक तर जंजिरा किल्ल्याला सिद्दी स्वतःच्या जीवापेक्षाही जास्त जपत होता, कारण जंजिरा हातातून गेला की आपण संपलो हे सिद्ध्याला पुरते माहिती होते. त्यातच मराठ्यांचे खूप मोठे सैन्य किनाऱ्यावर असल्यामुळे जंजिरा किल्ल्याची सुरक्षा व्यवस्था सिद्दीने जास्तच कडक केली होती. चोवीस तास सिद्दी सैनिकांचे जागते पहारे जंजिरा किल्ल्याच्या तटावर सुरू असताना थेट तटालाच बाहेरून शिड्या लावणे हे अशक्य प्राय असे काम होते. जर या प्रयत्नात सिद्दीच्या तावडीत सापडलेच तर सिद्ध्याकडून मुंडके छाटले जाण्याची किंवा हातपाय बांधून पोत्यात भरले जाऊन समुद्रामध्ये बुडवले जाण्याची किंवा तसलीच आणखी एखादी थेट मृत्यूदंडाचीच भयानक शिक्षा मिळणार हे तर अगदी उघड होते. काय काय करावे लागणार होते या हल्ल्यासाठी? तर जंजिरा किल्ल्याच्या तटाला शिड्या लावण्यासाठी ऐन मध्यरात्रीच्या अंधारात पद्मदुर्ग किल्ल्यावरून निघून छोट्या होड्यांच्या मधून शिड्या घेऊन कसलीही चाहूल शत्रूला लागू न देता जवळपास चार किलोमीटर दूर असलेल्या जंजिऱ्यापर्यंत आधी पोहोचायचे. पोहोचल्यानंतर तेवढ्याच गुप्तपणे आणि कसलाही आवाज न करता जंजिऱ्यावर अहोरात्र जागरूक असणाऱ्या सिद्धी पहारेकऱ्यांना कसलीही चाहूल लागू न देता समुद्राला ओहोटी असेल तर तटाबाहेरच्या खडकावरून किंवा जर भरती असेल तर थेट होड्यांच्या मधूनच तटाला शिड्या भिडवायच्या. त्यातच जंजिरा किल्ल्याचा तट बाहेरून पस्तीस ते चाळीस फूट उंचीचा आहे. म्हणजे ज्या शिड्या तटाला लावल्या जाणार त्या सैनिक वर चढून जाऊ शकतील अशा पद्धतीने मजबूत आणि स्थिर अशा पद्धतीने लावायच्या होत्या. तर असे होते हे अत्यंत धोकादायक आणि तितकेच अवघड असे काम. पण जिगरबाज लाय पाटील आणि त्यांच्या कोळी सैनिकांच्या तुकडीने अगदी गुप्ततेने आणि बेमालूमपणे रात्रीच्या अंधारात पद्मदुर्गावरून निघून जंजिऱ्याजवळ पोहोचून जंजिरा किल्ल्याच्या तटाला बाहेरून शिड्या लावल्या. आता हे सर्व कोळीवीर अत्यंत आतुरतेने मोरोपंत पाठवणार असलेल्या हजार बाराशे शस्त्रसज्ज सैनिकांची वाट पाहू लागले. काळ त्याच्या गतीने पुढे सरकत चालला होता, पण ती हल्ला करणारी तुकडी येण्याचे मात्र काही चिन्ह दिसत नव्हते. बघता बघता रात्र सरून पहाट फुटू लागली, तरीही हल्ला करणारे मराठे सैन्य काही आलेच नाही. आता मात्र त्या वाढत्या उजेडात तटावरील सिद्दी सैनिकांना होड्या, शिड्या आणि ते कोळी वीर दिसण्याचा धोका चढत्या सूर्यप्रकाशाबरोबर वाढत वाढत जाऊन पराकोटीला पोहोचला होता. मग मात्र लाय पाटलांनी अत्यंत गुपचूपपणे लावलेल्या सर्व शिड्या काढून घेतल्या आणि ते सर्व कोळी वीर निराश मनाने जंजिऱ्यापासून निघाले आणि पद्मदुर्गावरती येऊन दाखल झाले. एका अत्यंत अतर्क्य अशा धाडसी हल्ल्याचा पूर्वार्ध लाय पाटलांनी पूर्ण केला होता, पण प्रत्यक्ष जंजिऱ्यावर हल्ला करण्याचा उत्तरार्ध मात्र फिसकटला. पद्मदुर्गावरून राजपुरीला येऊन लाय पाटील मोरोपंतांना भेटले आणि म्हणाले, आम्ही शिड्या लावून धारकरी यांची वाट पाहत राहिलो, उजाडावयाशी आले, पहाट झाली तेव्हा निघालो. यावर मोरोपंत म्हणाले, आम्हापासून कोताही झाली, धारकरी याही माघार घेतली, आम्हापासून अंतर पडले हे खरे. पण फक्त एवढे बोलूनच मोरोपंतांनी हा विषय तिथेच संपवला नाही. मोरोपंतांनी लाय पाटील आणि त्यांच्या सोबतच्या कोळी वीरांसह पद्मदुर्गाचे किल्लेदार सुभानजी मोहिते, सरनोबत सुभानजी खराडे आणि सबनीस मल्हार नारायण यांना सोबत घेऊन थेट रायगड गाठला. गडावर गेल्यानंतर मोरोपंतांनी या सर्वांना शिवछत्रपतींच्या अगदी समोर जवळ उभे केले. महाराजांनी मोरोपंतांना विचारले, हे कोण आहेत? तेव्हा मोरोपंतांनी जंजिऱ्यावरील मोहिमेची ती हकीकत लाय पाटलांच्या जंजिऱ्याला शिड्या लावण्याच्या अद्भुत धाडसी कामगिरीसह महाराजांना सांगितली. ही सर्व घटना ऐकल्यानंतर महाराज मोरोपंतांना म्हणाले, या लोकांनी असे कार्य केले असता तुम्ही कोताही केली, कार्य राहून गेले. कोताही म्हणजे अपुरेपणा, कमतरता. यालाच आपण कामात हायगय करणे, ढिलेपणा करणे किंवा अपुरा प्रयत्न करणे, नीट नियोजन न करणे असे म्हणू शकतो. जंजिरा घेण्यामध्ये मोरोपंतांच्याकडून कोताही झाली होती, पण महाराजांनी मात्र या सर्व वीरांचे कौतुक करण्यात बिलकुल कोताही केली नाही. शिवरायांनी थेट चार पालख्याच मागवून घेतल्या. हुद्दे, रुमाल, दिवट्या, बुदल्या अशा सरंजामासह पद्मदुर्गाचे किल्लेदार, सरनोबत आणि सबनीस यांना पालख्या आणि वस्त्रे देऊन महाराजांनी नावाजले.
चौथी पालखी महाराज लाय पाटलांना देऊ लागताच लाय पाटील म्हणाले, महाराजांनी पालखी दिली ती सेवकास पावली. म्हणजे महाराज तुम्ही पालखी देत आहात हेच कौतुक मला पुरेसे आहे. यासाठी प्रत्यक्ष पालखीच कशाला हवी? यावर तर महाराज आणखीनच प्रसन्न झाले. शिवरायांनी लाय पाटलांना छत्री आणि निशान दिले आणि मोरोपंतांना आज्ञा केली, एक गलबत बांधून त्या गलबताचे नाव पालखी ठेवून लाय पाटलांच्या स्वाधीन करणे. एवढे सर्व लाय पाटलांना देऊन सुद्धा महाराजांना काही समाधान वाटेना. त्यांनी लाय पाटलांना कोकण किनाऱ्यावर स्वराज्याचे किल्ले असलेल्या संपूर्ण किनारपट्टीची सरपाटीलकी दिली. पाटीलकीच्या मानपानासह अष्टागारातील कोळ्यांच्या गोतातील न्याय मनसुबी करण्याचा अधिकार लाय पाटलांना महाराजांनी दिला. त्याचवेळी या अधिकाराच्या दाभोळ, चौल, कल्याण, भिवंडी सुभ्याच्या आणि अष्टागाराच्या तशा सनदा देखील शिवरायांनी लाय पाटलांना दिल्या. असे होते हे श्रीमत छत्रपतींचे देणे. आणि हा छत्रपतींचे देणे हा शब्द लाय पाटलांच्या त्या शिवकालीन हकीकतीतच आलेला आहे. या सर्व प्रकरणातील मोरोपंतांची जंजिरा जिंकण्याची जिद्द आणि परस्पर फक्त गुप्तता राखण्यासाठी एक धाडसी हल्ला आखणे, याबरोबरच हल्ला अयशस्वी झाल्यानंतर सुद्धा मोठ्या मनाने लाय पाटलांना शिवरायांच्याकडे नेऊन त्यांची कामगिरी शिवरायांना सांगणे आणि स्वतःची कोताही कबूल करणे, हे सर्व गुण नक्कीच लक्षात घेण्यासारखे आहेत. दुसरी बाब म्हणजे लाय पाटलांनी पालखीला नकार का दिला? तर बहुतेक जंजिऱ्यावरील तो हल्ला अयशस्वी झालेला असल्यामुळे आपण पालखी घ्यायचे हक्कदार नाही असे लाय पाटलांना वाटले असावे. पण शिवछत्रपतींना तो हल्ला नाकाम झाला या दुःखापेक्षा लाय पाटलांचे ते धाडस जास्त मोठे आणि मोलाचे वाटले होते. लाय पाटलांनी पालखी नाकारल्यानंतर थेट एक गलबतच शिवरायांनी त्यांना दिले आणि त्याचे नाव ठेवले पालखी. सतत दर्यावर मोहिमा करणाऱ्या लाय पाटलांना जमिनीवरील माणसांनी वाहून न्यायच्या पालखीपेक्षा सागरावरती हवे तसे मनसोक्त संचार करणारे गलबतच देणे सर्व दृष्टीने योग्य आणि आरमारासाठी देखील फायदेशीरच ठरेल हे क्षणार्धात ओळखून तशी आज्ञा देणारी शिवरायांची झटकन योग्य निर्णय घेणारी अलौकिक अशी बुद्धी यामध्ये आपल्याला दिसतेच. सिद्दीच्या जंजिरा किल्ल्याला शिड्या लावणारे एकमेव वीर ठरलेल्या लाय पाटील कोळी यांना पालखी नावाचे गलबतच योग्य शोभणारे असे बक्षीस होते. लाय पाटलांच्या या हकीकतीला आणखी एक महत्त्वाचा पुरावा उपलब्ध आहे. इसवी सन सतराशे बत्तीस साली स्वराज्याच्या आरमाराचे सरखेल होते सेखोजी आंग्रे.
हे होते दर्याराज कान्होजी आंग्रे यांचे पुत्र. त्यावेळी कोळी समाजातील एक तंटा सरखेल सेकोजी आंग्रे यांच्या समोर आला होता. त्या तंट्यासंदर्भात सेकोजी आंग्रेंनी लाय पाटलांचे पुत्र बाल पाटील यांना एक आज्ञापत्र दिले होते. या आज्ञापत्रात बाल पाटलांनी त्यांच्या वडिलांची म्हणजे लाय पाटलांची सांगितलेली हकीकत नमूद झाली आहे. ती अशी: कोलवाड म्हणजे कोळीवाडा, कसबा चेऊल येथील पाटीलकी पुरातन काळापासून आपली आहे. आपला बाप लाहे पटेल यासी म्हणजे लाय पाटील यासी महाराज श्री छत्रपती स्वामी कैलासवासी थोरले स्वामी म्हणजे छत्रपती shivajimaharaj यांनी चाकरीस ठेवून पद्मदुर्ग व कुलाबा किल्ल्यावर कोळी लोक आरमारात घेतले. राजपुरीच्या म्हणजेच जंजिरा किल्ल्याच्या मसलती समयी मेहनत केली. तेव्हा कुलाब्याच्या कोळ्यांची पाटीलकी आपणास सांगितली. तेव्हापासून आपण चालवीत आलो आहोत. लाय पाटलांच्या त्या धाडसी कामगिरीचा हा दुसरा पुरावा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असा आहे. सिद्दीच्या अभेद्य जंजिऱ्याला शिड्या लावणारे एकमेव वीर असलेल्या लाय पाटलांची समाधी शोधण्यासाठी मी तेवीस वर्षापूर्वी दोन हजार एक साली चौल शेजारच्या कोळीवाड्यात गेलो होतो. तिथे अजूनही लाय पाटलांचे वंशज आहेत. त्यांना मी स्वतः भेटलो, पण विचारपूस करून खूप शोध घेऊन सुद्धा लाय पाटलांची समाधी मला या परिसरात आढळली नाही. मात्र कोळीवाड्यातील लाय पाटलांच्या घरातील मूळ जुना देव्हारा मात्र मला पाहायला मिळाला. कोणत्याही घराण्यातील देव्हाऱ्यातील देव हे पूर्वीच्या अनेक पिढ्यांपासून देव्हाऱ्यामध्ये पूजले जात असतात. कुठल्याही घराण्यातील सर्वात जुन्या ऐतिहासिक वस्तू म्हणजे देव्हाऱ्यातील देवमूर्ती आणि इतर पूजनीय वस्तू. लाय पाटलांच्या घराण्यातील तो देव्हारा पाहताना माझ्या मनात एकच विचार होता, तो म्हणजे आपण आत्ता समोर जे काही पाहत आहोत त्यातील काही मूर्ती आणि पूजनीय वस्तू नक्कीच त्या काळी लाय पाटलांनी स्वतः साडेतीनशे वर्षापूर्वी पूजलेल्या असणार आहेत. त्याच वस्तू आत्ता आपण पाहत आहोत. ही जाणीवच अत्यंत भारावून टाकणारी आणि शहारून टाकणारी अशी होती. असा हा सिद्दीच्या जंजिऱ्याला थेट शिड्या लावणाऱ्या एकमेव वीराचा म्हणजेच लाय पाटील कोळी यांचा अभिमानास्पद आणि थरारक असा अतुलनीय धाडसाचा इतिहास. अशाच प्रकारे जीवावर उदार होऊन अठरा पगड जातीच्या वीरांनी केलेल्या स्वराज्य कार्याचा इतिहास हाच आपणा सर्वांचा इतिहास आहे. आणि हा लाय पाटलांचा इतिहास तर खुद्द शिवछत्रपतींच्याच कारकिर्दीतला इतिहास आहे. तेव्हा या लाय पाटलांच्या शौर्याच्या इतिहासाचे मोल किती अनमोल आहे हे काही सांगावे लागणारच नाही. मित्रांनो, लाय पाटलांच्या त्या शौर्यगाथेचा हा इतिहास तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. ही सर्व माहिती नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahipravinbhosale YouTube channel अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.